हॅलो स्टुडंट, writing skill सारख्या महत्त्वाच्या वीस मार्क्स देणाऱ्या प्रश्नांमध्ये पैकीच्या पैकी मार्क्स पडतात का? बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की यामध्ये पैकीच्या पैकी मार्क पडतच नाहीत. पण स्टुडंट, मी खात्रीनं सांगते, कारण आमच्या हाताखालून जे पेपर जातात त्यामध्ये आम्ही पैकीच्या पैकी मार्क्स देतो. मग नेमके बोर्ड एक्झामिनर पैकीच्या पैकी मार्क्स केव्हा देतात, काय करायला हवं? तर स्टुडंट्स, मी आज तुमच्यासाठी काही महत्त्वाच्या ट्रिक्स सांगणार आहे. याच्यामध्ये एक सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट अशी ट्रिक असणार आहे आणि ती ट्रिक मात्र मी केव्हाही सांगेल, सो व्हिडिओ अजिबात स्किप करायचा नाही आहे. त्याही पूर्वी एक महत्त्वाची सूचना अशी आहे की आपण एक गेस पेपर देणार आहोत. या अगोदर आपण तीन महत्त्वाचे पेपर्स अपलोड केलेले आहेत, सो तुम्ही ते पाहिले नसतील तर पहा. आणि चौथा महत्त्वाचा इंग्रजी विषयाचा गेस पेपर देणार आहे, जो की बोर्डच्या नियमानुसार तो मी तयार केलेला आहे. सो गेस पेपर तुम्ही जरूर अभ्यास करून जायचा आहे. पण तो गेस पेपर तुम्हाला केव्हा मिळणार आहे? जर चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेला असेल तरच. कारण स्टुडंट्स, मी सर्वांसाठी ओनली फॉर सबस्क्रायबर्स अशी सेटिंग करून तो गेस पेपर देणार आहे. त्यामुळे ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी चॅनल जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. आणि ही सूचना तुम्ही तुमच्या ज्या फ्रेंड्सना आपले व्हिडिओ शेअर करता त्यांना सर्वांना जरूर द्यायची आहे. चला तर बघूया रायटिंग स्किलचे कोणते महत्त्वाच्या गोष्टी आहेत. स्टुडंट, पहिली महत्त्वाची ट्रिक, तुम्हाला जर रायटिंग स्किलमध्ये पैकीच्या पैकी मार्क्स हवे तर पहिली नंबर टिप नंबर वन, तुम्हाला काय करावं लागेल, जे तुम्ही टायटल देता ते शक्यतोवर जिथं शक्य आहे तिथं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला टायटल लिहायचं आहे. त्यांनी टायटल लिहा असं नाही जरी दिलेलं असेल तरीही तुम्हाला टायटल मेन्शन करायचं आहे. एवढंच नाही तर त्या टायटलला तुम्हाला डबल अंडरलाईन करायची आहे आणि डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये तुम्ही हे टायटल लिहायचं आहे. मग काही जणांचा प्रश्न असतो, मॅडम असं नाही केलं तर मार्क कटतात का? सो हे असं काही नसतं, परंतु एक्झामिनर जेव्हा रायटिंग स्किलचे मार्क्स देतो तर त्यावेळेस जर हे सगळंच सिस्टमॅटिक असेल, व्यवस्थित लिहिलेलं, तर मग त्याला मार्क काटायला चान्सच राहत नसतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टी खूपच महत्त्वाच्या असतात, त्या मोर इम्प्रेशनसाठी इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे अंडरलाईन करा, डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये तुमचं टायटल जरूर लिहा त्यामध्ये. नेक्स्ट टिप, ती टिप कोणती असणार आहे तर ती आहे बघा, नेमकं प्रश्नाचं उत्तर किती लिहावं, सो किती वेळ द्यावा, किती लिहावं. सो स्टुडंट, पाच मार्काचा एक एक प्रश्न असतो. पाच मार्कासाठी आपण साधारणतः दहा मिनिटं वेळ द्यायला हवा. जर एखादा हार्ड टॉपिक आलेला असेल तुमच्या दृष्टीने, तुम्हाला तो काहीच येत नसेल किंवा तुम्हाला तो पॉइंट हार्ड वाटत असतील, मग अशा वेळेस काय करणार? असं जर आला तर थोडंसं मिनिटं जास्त वेळ देऊ शकता, दहाच्या ऐवजी पंधरा मिनिट. पण जनरली पाच मिनिटाचा जो क्वेश्चन आहे त्याला तुम्ही दहा मिनिटाचा वेळ हा द्यायला हवा. सो आता लिहायचा किती?
तर बघा, साधारणतः हा पाच मार्काचा प्रश्न तुमच्या आन्सर शीटचा दीड पेज उत्तर होईल, या पद्धतीनं तुम्हाला ते लिहावं लागणार आहे. आणि स्टुडंट काही जण असं म्हणतात मॅडम एक पानच लिहिले, पण नो नो, तुमचं हे पण एक इम्प्रेशन असतं ज्याच्यामुळे की तुम्हाला आउट ऑफ मार्क्स पडत असतात. तुमचं उत्तर हे छान व्यवस्थित मोठं असेल, कारण पाच मार्क्सचा प्रश्न म्हणल्यावर दीड ते दोन पान आन्सर असणं मस्ट असतं. आणि तुम्हाला आउट ऑफची अपेक्षा आहे तर त्यासाठी तुमचं आन्सर मोठं असणं पण गरजेचं आहे आणि टू the point असणं गरजेचं आहे. सो त्यासाठी दीड पान नक्कीच लिहा. नेक्स्ट आहे टीप तुमची, तुम्ही जे काही सर्व पॉइंट्स लिहिलेले आहेत ते सर्व पॉइंट्स तुम्ही अंडरलाईन करायचे आहेत. Okay, so don't forget to underline. Underline करण्यासाठी वेगळा पेन वापरू शकता, निळ्या पेननं लिहिलं असेल तर काळा अंडरलाईन करायला वापरा किंवा याच्या उलट करू शकता. सो काही जणांना प्रश्न असतो की मॅडम दोन पेन वापरले तर चालतात का? लिहिण्यासाठी दोन पेन वापरायचे नाही. म्हणजे सपोज पहिले तीन प्रश्न तुम्ही एका पेननं लिहिले, नंतरचे तीन वेगळ्याच पेननं लिहिले, असं नाही करायचे. पण अंडरलाईन करण्यासाठी वेगळा पेन तुम्ही नक्कीच वापरू शकता. पेन्सिल वापरू नका, त्याने काळा पेपर पडतो. नेक्स्ट टिप तुमची कोणती आहे जी मी तुम्हाला सांगितलं होतं की अत्यंत मोस्ट इम्पॉर्टंट टिप असणार आहे. आणि स्टुडंट ती टिप सांगण्याच्या अगोदर आणखी एक टिप सांगते मी तुम्हाला, लास्ट बट वन मोस्ट इम्पॉर्टंटच्या अगोदरची एक टिप महत्त्वाची. तर ती टिप अशी आहे स्टुडंट की तुम्ही जेव्हा उत्तरं लिहिता तेव्हा टेन्सकडे लक्ष द्या. तुमचे जे प्रश्न असतात वेगवेगळे, मग तो कोणताही असो, स्टोरी रायटिंग सारखा असो, प्रेझेंट टेन्समध्ये स्टोरी नसतेच, सो फक्त डायलॉगसाठी तुम्ही प्रेझेंट टेन्स वापरू शकता, म्हणजे स्टोरीमधले डायलॉग लिहिण्यासाठी, एकमेकांशी संभाषण लिहिण्यासाठी. पण बाकीची संपूर्ण स्टोरी ही पास्टमध्येच हवी. बऱ्याच वेळेस पत्र जे आहे त्या पत्रामध्ये सुद्धा तुम्हाला, sorry sorry for the disturbance student, so तुम्हाला पत्रामध्ये टेन्स जो आहे तर तो तुम्हाला पाहावा लागतो की कोणत्या काळामध्ये आपल्याला हा प्रश्न दिलेला आहे आणि त्याच्यानुसार त्याचं उत्तर लिहिणं अभिप्रेत असतं. त्यासाठी टेन्सला निग्लेक्ट करायचं नाही. सो टेन्सकडे पाहूनच तुम्हाला उत्तर लिहायचं आहे, नाहीतर तुमचं आन्सरच चुकतं बऱ्याच वेळेला. सो टेन्सला don't neglect. त्यानंतर आता मोस्ट इम्पॉर्टंट टिप अगेन, त्याच्यापूर्वी महत्त्वाची सूचना, जो आपण गेस पेपर अपलोड करणार आहोत तो guess paper only for subscribers आहे, त्यामुळे तो गेस पेपर कदाचित सगळ्यांना मिळणार नाही. सो त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेलं असणं मोस्ट इम्पॉर्टंट आहे. सो चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला तुमचा गेस पेपर मिळेल. आणि गेस पेपर हा तुम्हाला आज संध्याकाळी उशिरापर्यंत मिळेल. ओके, सो गेस पेपर जो आहे तर तो आपण खूप लवकर असा नाही देऊ शकत, शक्य झालं तर मी ट्राय करेल, परंतु नाही तुम्ही वेट करा, तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सो तुम्हाला संध्याकाळपर्यंत नक्कीच कुठल्याही टाईमला संध्याकाळपर्यंत तुम्हाला गेस पेपर मिळेल. सो त्यासाठी सबस्क्राईब our channel, त्याशिवाय गेस पेपर मिळणार नाही. आता पाहूया मोस्ट इम्पॉर्टंट टिप. सो मी तुम्हाला वेट करायला लावलं, सॉरी फॉर that, पण ही पण सूचना महत्त्वाची होती. सो मोस्ट इम्पॉर्टंट टिप कोणती आहे, तर ती आहे स्टुडंट, तुम्ही जेव्हा हे दीड पानाचं दोन पानाचं आन्सर लिहिता तेव्हा याच्यामध्ये पॅरेग्राफ तर तुम्ही पाडताच ऑब्वियस. सो तुमचे जे स्ट्रक्चर्स आहेत, वाक्याच्या ज्या रचना आहेत त्या तुम्ही वेगवेगळ्या लिहायच्या आहेत. आपलं सगळंच रचना ज्या असतात साधारणतः तर त्या आपण कर्ता क्रियापद कर्म याच पद्धतीचे वाक्य लिहितो आपण. सो तुम्ही जेव्हा असं वेगवेगळं लिहाल, जसं आपण मराठी निबंध वगैरे लिहिताना त्याच्यात म्हणी प्रोव्हर्ब टाकतो, सो तसंच असतं इथे पण. सो तुम्हाला काही म्हणी लिहायच्या आहेत किंवा त्याच्यामध्ये डिफरंट स्ट्रक्चर्स, जसं की एखादं एक्सक्लामेटरीचं वाक्य लिहा, जसं की एखादं रिमोटिव्हचं वाक्य लिहा, जसं की एखादं पॅसिव्हचं वाक्य लिहा, ॲक्टिव्हचं लिहायच्या ऐवजी पॅसिव्हचं वाक्य लिहा. सो यासाठी तुम्हाला थोडासा तुमचा अभ्यास असणं गरजेचं आहे. सो तुम्ही डायलॉग त्याच्यामध्ये टाका, संभाषण लिहिलं की त्यामध्ये प्रेझेंट टेन्स वापरून तुम्ही डायलॉग वापरू शकता. सो अशा पद्धतीनं तिथे Direct इनडायरेक्टचा उपयोग होतो. सो अशा पद्धतीनं तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या वाक्यरचना तुमच्या त्या दिलेल्या क्वेश्चनमध्ये आल्या पाहिजेत. मग त्या किती लिहाव्यात, तर तुम्ही साधारणतः एक चार एक वाक्य तरी तुमचे कमीत कमी चार पाच वाक्य हे तुमचे असे वेगवेगळ्या रचनेमधले दिसावे आणि त्याला अंडरलाईन केलेलं असावं, जेणेकरून ते पटकन एक्झामिनरच्या लक्षात यावं की अरे वा छान लिहिले, एक not ओनलीचं वाक्य वापरलंय, एक एक्सक्लेमेटरीचं टाकलेलं आहे, एक डायरेक्टचं वाक्य वापरलेलं आहे, सो आणि दीड पान लिहिलेलं आहे. बघा आता एवढ्या सगळ्या ट्रिक्स असतील तर तुम्हाला नक्कीच आउट ऑफ मार्क्स पडणार म्हणजे पडणारच. Thank you so much for watching. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपला guess paper only for subscribers आहे. सो व्हिडिओ आवडत असतील तर लाईक जरूर करा. आणखी कोणत्या मोस्ट इम्पॉर्टंट ट्रिक्स हव्या असतील तर मला जरूर कळवा कमेंट बॉक्समध्ये लिहून. Thank you so much for watching. Thank you.